तर यानंतरची एक महत्त्वाची बातमी येते अमरावतीमधून. प्रकल्पग्रस्तांचा आता जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा निघालेला आहे. मोर्शीच्या प्रकल्पग्रस्तांची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक पडली आहे. तर मंत्रालयावर आंदोलन करण्याच्या निर्णयावर सध्या प्रकल्पग्रस्त ठाम असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी छगन सध्या आपल्या सोबत आहेत. छगन, प्रकल्पग्रस्तांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर सध्या मोर्चा निघालेला आहे, काय त्यांची नेमकी मागणी आहे?
नक्कीच गौरी, जर बघितलं तर पश्चिम विदर्भातलं सर्वात महत्त्वाचं आणि मोठं समजलं जाणारं धरण जे आहे ते अप्पर वर्धा धरण आहे आणि या धरणासंदर्भात ज्या प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या आहेत त्या गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत आणि गेल्या काळात जर बघितलं तर त्यांनी मंत्रालयाच्या जाळ्यांवरती उड्या घेऊन आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी केलेली होती. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना आश्वासन दिलेलं होतं, मात्र आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळं कालपासनं प्रकल्पग्रस्त आंदोलक जे आहेत ते आपल्या मागण्यांसाठी पुन्हा एकदा मुंबईच्या मंत्रालयाला घेराव घालण्यासाठी निघाले होते. मात्र आपण या ठिकाणी पाहू शकतो की त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर इथे थांबवण्यात आलेलं आहे आणि ते रस्त्यावर बसलेले आहेत. या ठिकाणी त्यांनी बॅनर लावून देखील घोषणाबाजी केलेली आहे. धरणग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे अशी एकमुखी मागणी जी आहे ती यांच्या आंदोलनाकडून होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आपल्यासोबत काही आंदोलक आहेत, नेमकं त्यांच्या काय सांगाल मला की नेमकं तुम्ही आज कशासाठी निघाले होते मुंबईच्या दिशेने?
मागच्या आठ महिन्यांपासून आम्ही मोर्शी तहसील येथे आंदोलन करतोय, परंतु प्रशासन आमची दखल घेत नाही आहेत. मागं आम्ही मंत्रालयाच्या जाळीवरती आंदोलन केलं, जाळीवरती आम्ही जीव धोक्यात घातला, तेव्हा कुठं मुख्यमंत्री महोदय समोर आले आणि पंधरा दिवसात तुम्हाला न्याय देऊ अशी त्यांनी घोषणा केली. पंधरा दिवस उलटून आज पाच महिने झाले, पण परंतु मुख्यमंत्र्यांचे अजूनही पंधरा दिवस संपलेले नाही. आम्ही त्यांना स्मरण करून द्यायला काल जाणार होतो, परंतु जिल्हा प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला थांबवलं. परंतु आज जर त्यांनी आम्हाला तारीख आणि वेळ जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची दिली नाही तर आम्ही मुंबईच्या मार्गाने कूच करणार आणि तिथं मागच्याही आंदोलनापेक्षा मोठं आंदोलन करणार. मी वारंवार म्हणतोय की मागच्याही आंदोलनापेक्षा मोठं आंदोलन आम्ही तिथं करू शकतो, म्हणून याचं गांभीर्य सरकारने घ्यावं आणि आमची बैठक मुख्यमंत्री महोदय, जलसंधारण मंत्री म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत लावावी, तरच आम्ही इथनं माघारी जाऊ, अन्यथा आम्ही माघारी जाणार नाही.
काय नेमक्या तुमच्या मागण्या आहेत दादा, कुठल्या मागण्या तुमच्या प्रलंबित शासनाकडे आहेत?
आमची एक फरकाची रक्कम आणि आम्ही आम्हाला जर सर्व्हिस न लागल्यामुळे दाखला आमचा दिला सरकारने, त्या दाखल्याच्या स्थानिक किंमत म्हणजे वीस ते पंचवीस लाख रुपये आणि सर्व्हिसमध्ये तीन टक्के सब सवलत आहे आणि पंधरा टक्के सवलत सवलत पाहिजे आम्हाला.
नक्कीच या जर आंदोलनामध्ये बघितलं तर पुरुषांसोबत महिला देखील सहभागी झालेल्या आहेत. वयोवृद्ध जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या महिला देखील या आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत आणि प्रचंड आक्रमकतेने या ठिकाणी आंदोलन आता प्रकल्पग्रस्तांचं सुरू आहे. तर ताई, कुठे निघालात तुम्ही, कशासाठी निघालात,
धरणग्रस्तासाठी.
काय तुमच्या मागण्या आहेत?
आम्हाला आमचे वावरं गेले, आम्हाला खायला काहीच नाही आहे, काय करा मग?
तुम्हाला काही मोबदला मिळाला नाही त्यावेळी?
काहीच नाही मिळाला. दोन हजार रुपये एकरानं पैसे दिले आम्हाला असे भाटक्यासारखे, घ्या पैसे चालले जा घराकडे, चाललं आलं घराकडे. त्या अगदी समजे नाही ना आम्हाला काही, काहीच नाही समजे. पहिलं धरण होईना ते आमचे वावरं मोजून नेले, आम्ही काहीच नाही म्हटलं त्याले, काहीच नाही म्हटलं त्याले आम्ही.
काल रात्री तुम्ही इथे आंदोलन करत होता, कडाक्याच्या थंडीत बसला होता इथे,
हा, थंडीत बसलो होतो ना बा, आता बसाच लागते लेकराच्या शिदुरीसाठी. हां, का नाही बसा लागत? पोटा शिदुरी ना ते किती झालं तरी. आता इथली मोठी जमीन गेली पाण्यात आहे, काही जमीन काही भीतीच्या खालत आहे जमीन. आम्हाला दोन हजार रुपये एकरानं पैसे दिले रे बा. काय करा मग आता? काहीच नाही भेटलं.
या आहेत प्रकल्पग्रस्तांच्या व्यथा आणि यात जर बघितलं तर ज्येष्ठ महिला ज्या आंदोलनामध्ये देखील सहभागी झालेल्या आहेत.
हम्म
सरकारने आपल्या मागण्या मान्य कराव्या अशी एकमुखी मागणी जी आहे.
हम्म नक्कीच छगन. छगन, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहिती.